शेतकरी मित्रांनो, हळद चंद्राई आज आपण पूर्ण ढोल केलेला आहे आणि ढोल केल्यानंतर आपली पहिली खेप जी होती इथं आपण इथल्या काही शेंगा भरल्या होत्या, शेंगाचे पोते आणि बत्तीस पोते, आणि इथले आपण भरले होते बंड्याचे पोते. अशा प्रकारे पासष्ट कट्टा आपण पहिल्या खेपामध्ये नेला आणि आता याच्यामध्ये पंचेचाळीस कट्टा आपण इथं भरलेला आहे. पंधरा पंधरा तीस आणि हे पंधरा पंचेचाळीस पंचेचाळीस आणि इथं खाली शेंगाचं शिल्लक आहेत शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट बासष्ट, त्याच्यानंतर हे त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सहासष्ट नंतर हा सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर आणि एक कट्ट्याचा माल खाली शिल्लक आहे. म्हणजे आपला एकूण सत्तर कट्टा इथं भरला आहे आणि आपल्याला इथं याच्यामध्ये पूर्ण सत्तर कट्टा आपल्याला इथं आता टाकायचा आहे. आणि पहिला पासष्ट म्हणजे आपला सात सहा सात आणि सहा सहा आणि सहा बारा आणि तेरा म्हणजे एकशे पस्तीस कट्टा आपल्याला इथं परिपूर्ण इथं टाकायचा आहे. साठ किलोचा पूर्ण झालेला आहे. तर एकशे पस्तीस कट्टा, तर आपल्याला एकशे पस्तीस पस्तीस कट्टा म्हणजे साठ किलोनुसार म्हणजे साठ क्विंटल ते आणि सायंत्रिक अठरा आणि सहा पंचे तीस एकवीस म्हणजे आपल्याला परिपूर्ण हिशोब जर केला साठ किलोचा एक कट्टा सहा दहा साठ क्विंटल साठ क्विंटल आणि सायंत्रिक अठरा आणि दोन वीस म्हणजे ऐंशी क्विंटलच्या वर आपल्याला इथं जे मोजमाप आहे हे आपल्याला इथं मिळत आहे. तर आपल्याला साधारण या दोन एकरामध्ये एस पी एन ए पद्धतीने नैसर्गिक पद्धतीने उत्पादित केलेली हळद आपल्याला इथं हळद चंद्राई ऐंशी ते पंच्याऐंशी क्विंटलच्या जवळपास उत्पादन होत आहे. तर आपल्याला एकरी साधारणतः बेचाळीस क्विंटल आणि आपण बेणं ठेवलेलं आहे साठ क्विंटल आणि विकलं होतं आपण साधारणतः शंभर क्विंटल म्हणजे ते एकशे साठ क्विंटल. तर त्यामध्ये आपल्याला साधारणतः पंचवीस आणि पंधरा ते चाळीस म्हणजे साधारणतः एकशे वीस क्विंटल किंवा सव्वाशे क्विंटल आपल्याला हळद दोन एकरमध्ये आपल्याला इथं उत्पादन मिळत आहे. म्हणजे आपण जर बेणं ठेवलं नसतं आणि विकलं नसतं तर सव्वाशे क्विंटल आपल्याला झाली असती. तर अशा प्रकारे आपल्याला एकरी साधारणतः साठचा उतारा साठ बासष्टचा उतारा एकरी आपल्याला वाळवून हळदीचा इथं आलेला आहे. तर ही आहे हळद चंद्राई.
तर चंद्राईचा उतारा आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला इथं मिळालेला आहे आणि आता शेवटची जी खेप आहे आपल्याला ही परिपूर्ण आता ही घराकडे आपली चाललेली आहे. तर या शेवटच्या खेपेमध्ये आपल्याला पूर्ण माल घरी नेऊन ठेवायचा आहे आणि भाव वाढल्यानंतर सध्या भाव आहेत तर सतरा हजार ते अठरा हजार, त्याच्यानंतर अजून भाव वाढण्याची अपेक्षा आहे. भाव जर वाढले तर आपण नंतर परत आपण थोड्या थोड्या टप्प्याने किंवा सर्व माल विकू शकतो. तर अशा प्रकारे आज आपला शेवटचा दिवस इथं हळद परिपूर्ण झाली आहे आणि आपण आता माल घराकडे शेवटच्या दिवशी नेत आहोत. जून महिन्यामध्ये लागवड केली आपण दहा पंधरा जून, काही भागात आपण बारा जुलै केली होती आणि आज आपण आज तारीख आहे अकरा तारीख आहे का, अकरा मे आज आपण घरी माल नेतो आहोत परिपूर्ण. तर अशा प्रकारे आपल्याला जुल जून, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे म्हणजे आपल्याला साधारणतः बारा महिन्याच्या जवळपास साडे अकरा महिने झाली आपल्याला परिपूर्ण माल घरी नेण्यासाठी. कारण कसं मजुराच्या अभावी कधी पाऊस आला त्याच्यामुळे थांबलो आपण, काही दिवस माणसं नाही आली काढणीसाठी, हळद काढणीला आली तरी अशा प्रकारे आपल्याला इथे वेळ लागलेला आहे आणि आज इथं आपण परिपूर्ण आपली हळद घराकडे घेऊन जातो.